विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त Sindhu Reporter LIVE. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
नमस्कार, जय गगनगिरी. मी ह्या विधानसभेत जाण्याचा उद्देश माझा एवढाच आहे की गेल्या 15 वर्षे मी समाजसेवा करत आलो आणि समाजसेवा करत असताना प्रत्येक शाळेमध्ये, एखाद्या गरीब कुटुंबामध्ये जे काही संकटं येतात त्या संकटाच्या ठिकाणी मी स्वतःहून जाऊन त्यांच्या संकटाला छोटी का होईना मदत करत आलो आहे. आणि ते करता करता कुठंतरी आत्ता ह्या 5 वर्षाच्या कालावधीत जे काय राजकारणामध्ये चाललं आहे आणि जे काय सगळ्या उलाढाली होत आहेत ते बघून कुठंतरी असं वाटायला लागलं की लोकांच्या भावना, जेव्हा मी प्रत्येकाच्या घरी जातो तेव्हा लोकांच्या भावना ऐकून आपल्याला एक असं कळून चुकलं की गोरगरिबापर्यंत हे लोकं पोचत नाही, त्यांच्या समस्याचा विचार करत नाही, त्यांच्या अडअडचणीचा काही मार्ग काढत नाही. असं जेव्हा माझ्या कानावर बऱ्याच लोकांकडून आलं तेव्हा मी एक विचार केला की आपण समाजसेवा करतो आहे, त्याच्या जोडीला जर हे एक शासकीय जर पाठबळ मिळालं तर आपण ह्या लोकांच्या गरजा, ह्या लोकांच्या अडअडचणी आपण कुठंतरी हे करू शकतो, म्हणजे मदत करू शकतो आणि त्यांच्या अडअडचणीला क्लिअर करू शकतो. ह्या भावनेने मी या विधानसभेमध्ये उतरलेलो आहे.
काय येथील लोकांचा विकास म्हणजे तुमची विकासाची व्याख्या कशी आहे आणि काय तुम्हाला अपेक्षित विकास आहे?
आत्ता मी फिरलेल्या अनुभवानुसार, लोकांच्या सांगण्यानुसार आणि मी स्वतः बघितलेल्या अनुभवानुसार की कुठल्याही वाडीत गेलं, कुठल्याही गावात गेलं तर वाडीत हा 30 वर्षा पहिल्याचा जो पायरस्ता होता तो काय काय ठिकाणी अजून तसाच आहे आणि काय काय ठिकाणी जो झाला आहे तो 6 महिन्यापूर्वी केलेला असेल तर 6 महिन्यात तो रस्ता केला आहे की नाही हे बी लक्षात येत नाही. अशा परिस्थितीचा सगळ्या गावांचा आणि वाडीचा मी परिस्थिती बघितलेली आहे आणि ते सगळं चुकीचं होत असताना आपल्या हातात जर काय हे अधिकार आले तर आपण जर एकदा रस्ता एका वाडीचा केला तर तो 5 वर्षात खराब नाही झाला पाहिजे, हे मी जातीने उभं राहून तिथे करून घेणार. ह्यांच्या जगात आपलंच कॉन्ट्रॅक्टर द्यायचं, काहीतरी काळं करून द्यायचं आणि 6 महिन्यात ते खराब व्हायचं, असं काम कधीही करणार नाही. आणि हे केलेलं बघितल्याच्या नंतर मला ते याच्यामध्ये उतरावं असं वाटलं.
आता तुम्ही बघितला तर या निवडणुकीमध्ये एक 8 ते 9 उमेदवार आहेत, परंतु जे 15 वर्ष येथील आमदार असलेले राजन साळवी, शिवसेना उबाठाकडून त्यांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलेले आहे, ते या रिंगणात आहेत. तसेच दुसऱ्या शिवसेनेकडून म्हणजे शिंदे शिवसेनेकडून किरण सामंत म्हणजे उदय सामंत यांचे बंधू आहेत. असं तगडं आव्हान असतानाही तुम्ही कशा पद्धतीने लोकांसमोर जाता आणि तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय?
आत्ता ही दोन्ही मोठे तगडे उमेदवार जरी असले तरी मी लोकांपर्यंत ज्यावेळी प्रत्येक घरोघर पोचलो तर लोकांकडनं जे मला ऐकायला मिळालं आणि ज्या लोकांच्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा कुठेही पूर्ण या दोघांनी केलेल्या नाही असं लोकांकडून मला कळलं आहे. कारण माझं कार्य आतापर्यंत समाजसेवा होतं. समाजसेवेच्या माध्यमातून मी प्रत्येकाच्या घरी, प्रत्येक शाळेत जात होतो. पण आता जेव्हा मी ह्या मैदानात उतरल्याच्या नंतर प्रत्येकाच्या घरी गेल्यावर मला जे ऐकायला मिळालं की हे लोक जेव्हा निवडून येतात, जेव्हा निवडणूक असती तेव्हा आमच्यापर्यंत पोचतात, एकदा निवडून गेले की मागचे 4 वर्षे ते आम्हाला दिसत पण नाही, असे प्रत्येक लोकांकडनं मला ऐकायला मिळालं. म्हणून मी या रिंगणात उतरलो आहे.
तुमचा ह्या निवडणुकीमध्ये जाहीरनामा कसा असेल, काय तुम्ही लोकांना सांगताय, कुठलं आश्वासन किंवा जाहीरनाम्यामध्ये काय काय नमूद केलं आहे?
मी या जाहीरनाम्यामध्ये दोनच गोष्टी महत्त्वाच्या नमूद केल्या आहेत. एक म्हणजे प्रत्येक वाडीत जायला वाट आहे तिथे रस्ता, आणि कुठल्याही वाडीत कुठल्याही गावात अंतर्गत रस्त्याला कुठेही लाईट नाही, अशा बऱ्याच ठिकाणी मला निदर्शनाला आलं आहे. तर ते लाईटचं काम पहिलं आणि रस्त्याचं काम पहिलं, हे दोन कामं मी 100% करणार. त्याच्यानंतर उर्वरित राहिलेल्या वेळेत जे काय अडचणीची आणखी सुविधा असेल ती मी जरूर करणार. या उद्देशाने माझा जाहीरनामा आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.